यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूलची पूर्वतयारीची तासिका म्हणजेच इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, Manthan, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाची आपण तासिका गणित या विषयाची अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही काय करा, मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं वर्ग आणि नाव एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक तीन लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज लाईव्ह तासिका करत चला. चला, हजारे, संस्कृती शिंदे, आराध्या आहिरे, जोरावर, साठे, निकम, स्वराली तानाजी गोरे. चला गुड मॉर्निंग. भद भद्रे, सुपेकर, भेंडेकर. चला गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. काल आपण विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासल्या, ते तुम्ही पाठ केल्या का? <clears throat> जर पाठ केल्या असतील तर तुम्हाला हे आजचे प्रश्न सोडवता येतात. पहा इकडं पहिला प्रश्न काय आजच्या तासिकेतील, खालीलपैकी कोणत्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो? खालीलपैकी कोणत्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो? खालीलपैकी कोणत्या संख्येला दोनने, आपल्याला इथं दोन न पूर्ण भाग जाते, मग दोनची कसोटी काय हो, ते आपल्याला पाठ असली पाहिजे. पहा इकडं मी एक एक वेळेस सांगतो मी. दोनची कसोटी काय आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा व आठ यापैकी एखादा अंक यापैकी एखादा अंक येत असेल तर यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. पहा काय आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी, आता तुम्हाला एकक दशक शतक तर माहित आहे, बरोबर आहे. एकक स्थानी हे शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो, दोनने पूर्ण भाग जातो. मग पहा आता पहिला पर्याय काय, पाच हजार चारशे पस्तीस, दुसरा पाच हजार पाचशे चोपन्न, तिसरा दोन हजार एकशे त्रेसष्ट, चौथा आठ हजार चारशे सदतीस. आता चारीपैकी भाग कोणाला जाईल? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ याच्यापैकी एका, शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी एखादा अंक. मग इथे शून्य आहे का कुठं? नाही. दोन आहे का? नाही. त्यानंतर चार, हो का इथं आहे चार, म्हणजे या पाच हजार पाचशे चोपन्न या संख्येला दोनने भाग जातो. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. काय ते उत्तर ह्याचं? पर्याय क्रमांक दोन. कसोट्या पाठ करा, नसतील तर पाच पाच वेळेस लिहून काढा कसोट्या. तुम्ही पाठ झालेल्या नसतील तर लिहून काढा. आलं का लक्षात? सुपेकर, स्वराली गोरे, शिंदे, <clears throat> संस्कृती, अवगण, भेंडेकर. आलं का लक्षात? अशा प्रकारे दोनची कसोटी लक्षात ठेवा. संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी जर एखादा अंक येत असेल, खूप सोपी कसोटी आहे हो. एकक स्थानी बघायचं काय आहे ते आणि त्याच्यावर त्याचं उत्तर निघतंय. आलं? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खालीलपैकी कोणत्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो? तर ह्याच्यासाठी आपल्याला पाचची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे? पाचची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. आलं का लक्षात?
पाचची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. आता पाचची कसोटी काय म्हणते? तुम्ही कसोट्याच पाठ केला नाही बहुतेक. पाचची कसोटी काय म्हणते? पाचची कसोटी, पाचची कसोटी काय म्हणते? पाचची कसोटी जर पाठ असेल तर तुम्हाला अवघड जात नाही, जर नसेल तर मग अवघड जात. पाचची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी, पाचची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी, चला डबल लिहितोय, कालही शिकवलं तर आणखी आजही डबल तुम्हाला सांगावं लागलं, आणखी तुमचे उत्तरच येईना गेले तर काही जणच मोजके देऊ लागलेत. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला पाचने भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी जर एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला पाचने भाग जातो. तर पहा, एकक स्थानी शून्य किंवा पाच खूप सोपे आहे, दोन्हीपैकी एक अंक असेल तर त्याला काय होतंय? पाच न भाग जाते. पहिला पर्याय काय आहे? चार हजार तीनशे एकवीस. याच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे का हो? नाही. मग येईल का हे? नाही. दुसरा पर्याय आठ हजार चारशे वीस, ह्याच्या एकक स्थानी शून्य आहे बघा, म्हणजे ह्याला पाच न भाग जाते. जाते का? पहा, पाच एक पाच, तीन उरले चौतीस झाले, पाच एक तीस, चार उरले बेचाळीस झाले, पंचे चाळीस, दोन उरले वीस झाले, पाच वीस. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. तीनच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे का? नाही, दोन आहे म्हणून येत नाही. आठ आहे इथं, शून्य किंवा पाच पाहिजे, हे येत नाही. म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. सुपेकर, स्वराली, परी पर्याय भद्रे पर्याय क्रमांक दोन, सुयंश आणि श्रेया अवगण, थोरात, उत्तर टाकत चला. शिं संस्कृती शिंदे, भेंडेकर, विजय भद्रे. आलं लक्षात? जोरावर, लांडगे, थोरात. पुढचा प्रश्न, कसोट्या पाठ नसतील तर लिहून काढा तुम्ही कसोट्या, पाच पाच वेळेस लिहा, पण पाठ करा. पाठ केलात तरच तुम्हाला प्रश्न सोडवता येतात. कोकाटे. पुढचा प्रश्न काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या संख्येस दहाने भाग जातो? खालीलपैकी कोणत्या संख्येस दहाने भाग जातो? यासाठी आपल्याला दहाची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे? दहाची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. आणि एकदम म्हणजे एकदम सोपी आहे दहाची कसोटी. तर दहाची कसोटी एकदम म्हणजे एकदम सोपी आहे. कसोटीवरून ओळखायचंय आपल्याला, प्रत्येकाला दहानं भाग घालून शोधायचं नाही. पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो, फक्त शून्य, त्या संख्येला दहाने भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्याला दहाने भाग जातो. सुपेकर, भद्रे, गोरे, स्वराली, संस्कृती शिंदे. हम्म पहा, मग आता एकक स्थानी शून्य कुठं आहे? इथं एकक स्थानी काय पाच आहे, ह्याला भाग जाईल का? जाणार नाही. ह्याच्या एकक स्थानी किती आहे? शून्य आहे का? नाही, तीन आहे. ह्याला भाग जाईल का? नाही. ह्याच्या एकक स्थानी तीन आहे, ह्याला भाग जाणार नाही. ह्याच्या एकक स्थानी शून्य आहे, म्हणून ह्याला भाग जाईल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. तुम्हाला कविता हे सॉरी कसोट्या पाठ कराव्या लागतील. कसोट्या तुम्ही पाठ केला तरच तुम्हाला हे प्रश्न सोडवता येतात. उद्या ह्याच्यापेक्षा आणखी थोडेसे वेगळे प्रश्न घ्यायचे, त्यासाठी तुम्हाला कसोट्या पाठ पाहिजे. तुम्ही करत असाल कसोट्या पाठ तरच पुढे शिकू आपण, नसेल तर उगा काय फायदा आहे त्याचा? हम्म पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खालीलपैकी कोणत्या संख्येस तीनने पूर्ण भाग जातो? पहा, कोणत्या संख्येस तीनने पूर्ण भाग जातो? कितीनं? तीनने पूर्ण भाग जातो. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो? त्यासाठी आपल्याला काय आहे माहित आहे का? तीनची कसोटी पाठ असणं गरजेचं आहे. काय? तीनची कसोटी काय आहे? तीनची कसोटी, तीनची कसोटी काय? संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्येतील अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. प्रश्न काय म्हणते? संख कसोटी काय तीनची? संख्येतील अंकाच्या बेरजेला. आता पहिला पर्याय काय? एक हजार सातशे चौतीस. ह्याच्या अंकाची बेरीज एक अधिक सात अधिक तीन अधिक चार. किती होऊ लागल्या बेरीज? सात आणि एक आठ, नऊ दहा अकरा, अकरा आणि चार पंधरा. मग पंधराला तीन भाग जाते का? तीनच्या पाड्यात येते, मग ह्याला पंधरानं भाग जाते. त्यानंतर दोन हजार एकशे पस्तीस, दोन अधिक एक अधिक तीन अधिक पाच, पाच आणि तीन आठ आणि दोन दहा, पाच आणि तीन आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, अकराला तीन भाग जाते का? नाही, म्हणून या पूर्ण संख्येलाच भाग जात नाही. त्याच्यानंतरचा पर्याय सहा हजार चारशे बेचाळीस, सहा अधिक चार अधिक चार अधिक दोन, सहा चार आणि चार आठ, आठ आणि सात चौदा, चौदा आणि दोन सोळा येऊ लागल्या बेरीज येते, म्हणून ह्याला जात नाही. त्याच्यानंतर सात हजार तीनशे पंधरा, सात अधिक तीन अधिक एक अधिक पाच, संख्येतील अंकाची बेरीज करा, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ सात सोळा, सोळाला तीन भाग जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. विजय भद्रे, वेदांत भोंडवे, संस्कृती शिंदे, स्वराली गोरे, सुपेकर. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. कोकाटे, लांडगे.
आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आर्यन नरेंद्र साईनंदने जोरावर जोरवर सॉरी. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खालीलपैकी कोणत्या संख्येस दहाने पूर्ण भाग जाईल? खालीलपैकी कोणत्या संख्येस दहाने पूर्ण भाग जाईल? तर दहाची कसोटी आपल्याला माहित, आपण आत्ताच पाहिलेली आहे. आत्ताच दहाची कसोटी लिहून दिली तुम्हाला. पहा, दहाची कसोटी काय? संख्येच्या एकक स्थानी शून्य असल्यास त्याला दहानं भाग जाते. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, मग पर्याय एक इथं काय? सहा आहे. शून्य आहे का? नाही, फक्त शून्यच पाहिजे. दोन, दोन आहे इथं पर्याय दोन मध्ये नाही. पर्याय तीन मध्ये शून्य आहे म्हणजे चार हजार नऊशे दहा. पर्याय चार मध्ये दोन आहे, इथे जात नाही. ह्याला काय करा, तीन भाग घाला. तीन एक तीन, तीन एक तीन, एक उरला, एकोणीस झाले. तीन संग अठरा, तीन कसं हो, चार हजार नऊशे दहा भागिले दहा असं कसं होऊ लागले. दहा न भाग घाला, हे शून्य कटला, दोन प्रकारे भाग जाते बा. हे एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, चारशे एक्क्याण्णव आला. आणि हे चार हजार नऊशे दहा भागिले दहा, दहा एक दहा, दहा चौक चाळीस, नऊ उरले, एक्क्याण्णव झाले, दहा नऊ नव्वद, एक उरला, दहा झाले, दहा एक दहा. अशा प्रकारे आपल्याला दोन प्रकारे हा दहा न भाग घालायचा घालता येतो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्याच संख्येला दहाने भाग जातो, फक्त शून्यच असला पाहिजे. आलं? पर्याय क्रमांक किती आलं उत्तर आपलं? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आलं. काय आलं उत्तर? पर्याय क्रमांक तीन. जोरवर, स्वराली गोरे, भेंडेकर, अवगण, संस्कृती, भद्रे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. खालीलपैकी कोणत्या संख्येत चारने पूर्ण भाग जातो? पहा, कोणत्या संख्येस चारने पूर्ण भाग जातो? आता आपल्याला चारची कसोटी अभ्यासावायचा आहे. चारने कधी भाग जाते? ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानी ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानी असणाऱ्या अंकाला मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. पहा, पर्याय पहिला काय? नऊ हजार आठशे एकाहत्तर. आता नऊ हजार आठशे एकाहत्तर या संख्येला हे जे शेवटचे दोन अंक आहेत एकक आणि दशक, एकाहत्तरला चार न भाग जाते का? चार एक चार, तीन उरले एक, ते जात नाही, म्हणजे हे येईल का उत्तर? नाही. त्याच्यानंतर दोन हजार तीनशे बेचाळीस ह्याचे एकक स्थानी दशक स्थानी <clears throat> मिळून तयार होणारी संख्या बेचाळीस संख्या तयार होते. बेचाळीसला चार न भाग जाते का? पूर्ण भाग गेला पाहिजे, बाकी दोन उरते, म्हणून हेही नाही. त्याच्यानंतर आठ हजार चारशे वीस एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकाला मिळून तयार होणारी संख्या वीस आहे. किती आहे संख्या? वीस. मग वीसला चार न भाग जाते का? जाते. चार पंचवीस, म्हणजे या पूर्ण संख्येला सुद्धा चार न भाग गेलाच पाहिजे. पहा, चार एक चार, चार दुनी आठ, चार एक चार, दोनला भाग जात नाही शून्य, चार पंचे वीस, म्हणजे दोन हजार एकशे पाच भाग करायला. पण आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक तीन. ह्या पर्याय क्रमांक तीनची जी संख्या आहे ह्याच्या एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकापासून तयार होणारी जी संख्या आहे दोन अंकी, त्याला चार न भाग गेला पाहिजे, तर त्या पूर्ण संख्येला चार न भाग जाते. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येत सहाने पूर्ण भाग जातो? आता आपल्याला सहाची कसोटी पाठ असणं गरजेचं आहे. बघा आपल्याला काय म्हणतंय, खालीलपैकी कोणत्या संख्येत सहाने पूर्ण भाग जातो, तर आपल्याला सहाची कसोटी पाठ झालीच पाहिजे.
तर सहाची कसोटी काय? ज्या संख्येला दोन ने व तीन ने, किंवा दुसरी कसोटी काय, समसंख्येला जर तीन ने भाग जात असेल, समसंख्येला जर तीन ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सहाने पूर्ण. पहा, समसंख्या असली पाहिजे आणि त्याला तीन ने भाग गेला पाहिजे. समसंख्येला तीन ने भाग गेला पाहिजे तर त्या पूर्ण संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. आता समसंख्या कोणती आहे? समसंख्येची व्याख्या काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी जर एखादा अंक आला असेल तर त्याला समसंख्या असे म्हणतात. मग आता इथं चार आहे, ही समसंख्या आहे, इथं दोन आहे समसंख्या आहे, इथं चार आहे समसंख्या आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये एकक स्थानी एक आहे, ही समसंख्या आहे का नाही? ही कोणती आहे? तर विषम संख्या आहे. मग आता तिन्हीपैकी कोणतं शोधायचं? आता या तिन्ही तिन्ही समसंख्या आहेत. आता कसोटीमधली दुसरी स्टेप काय म्हणते? तीन भाग गेला पाहिजे. मग तीनची कसोटी काय? संख्येतील अंकाच्या बेरजेला. पहिला पर्याय चार अधिक तीन अधिक दोन अधिक चार, चार आणि चार आठ आणि दोन दहा आणि तीन तेरा, तेराला तीन भाग जाते का? नाही. पर्याय एक येईल का? नाही. पर्याय दुसरा आठ हजार चारशे बारा, आठ आणि चार बारा, बारा आणि एक तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधराला तीन भाग जाते ना, पंधराला तीन भाग जाते, मग काय ते उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधरा, म्हणजे या आठ हजार चारशे बारा या संख्येला सहा न भाग जाते. बघा, पाहू आपण, सहा एक सहा, सहा एक सहा, आठ मधून सहा गेले दोन उरले चोवीस झाले, सहा चोक चोवीस, एकला भाग जात नाही शून्य आणि सहा दोन्ही बारा, म्हणजे आठ आठ हजार चारशे बारा या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक आठ. काय आहे प्रश्न क्रमांक आठ? खालीलपैकी कोणत्या संख्येस नऊने पूर्ण भाग जातो? पहा, कोणत्या संख्येस नऊने पूर्ण भाग जातो? नऊची कसोटी काय दादा? नऊची कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाच्या बेरजेला संख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. पहा, तीनच्या कसोटीसारखंच आहे. संख्येतील अंकाच्या बेरजेला संख्येतील अंकाची बेरीज करा. पर्याय एक, नऊ अधिक आठ अधिक चार अधिक दोन, नऊ आठ सतरा, सतरा आणि चार एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस, तेवीस नऊच्या पाड्यात येते का? नाही, म्हणून पर्याय एक येणार नाही. पर्याय दुसरा सात हजार आठशे अठ्ठेचाळीस, सात अधिक आठ अधिक चार अधिक आठ, सात आणि आठ किती झाले? पंधरा, पंधरा आणि चार किती झाले? एकोणीस, एकोणीस मध्ये आठ मिसळा सत्तावीस, सत्तावीसला तीन न भाग जाते, ती हे नऊ न भाग जाते, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून सात हजार आठशे अठ्ठेचाळीस या संख्येला सुद्धा नऊ न भाग गेलाच पाहिजे. पाहू घालून आपण नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, सहा उरले चौसष्ट झाले, नऊ सत्तर त्रेसष्ट, एक उरला नऊ दुने अठरा, म्हणजे सात हजार आठशे अठ्ठेचाळीस पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आलं का उत्तर? पर्याय क्रमांक दोन ज्यांचा आले त्यांचं अभिनंदन. तुम्ही कसोट्याच पाठ केली नाही म्हणून तुम्हाला हे अवघड चालले. पाचची कसोटी पाहिले आपण. इथं प्रश्न काय, खालीलपैकी कोणत्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो? कोणत्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो? पहा, नऊ हजार आठशे बेचाळीस, तीन हजार चारशे सात, दोन हजार तीनशे पंच्याऐंशी, सात हजार आठशे ब्याण्णव. पहा इकडं असं आहे. पाचची कसोटी काय हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच, शून्य किंवा पाच हे जर अंक येत असेल तर त्याला पाच न भाग जाते. इथे शून्य आहे का? नाही. पाच आहे का? नाही. म्हणून इथं जाईल का भाग? नाही. इथं एकक स्थानी शून्य आहे का? नाही. पाच आहे का? नाही. इथं शून्य आहे का? नाही. पण पाच दिसू लागले म्हणजे या संख्येला पाच न भाग जाते. तरी आपण पर्याय चौथा पाहू. इथे एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे का? नाही. मग दोन हजार तीनशे पंच्याऐंशी या संख्येला पाचने भाग गेलाच पाहिजे. घाला भाग, पाच एक पाच, पाच चोक वीस, तीन उरले अडोतीस झाले, पाच सत्त पस्तीस, तीन उरले पाच सत्त पस्तीस.
आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सोराली गोरे, भेंडीकर, आराध्या जोरवर, शिंदे, संस्कृती कोकाटे, थोरात, लांडगे. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.